समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara Sangli जिल्ह्यातील मानाच्या पालखी सोहळ्यांचा शासकीय सन्मान व्हावा या मागणीसाठी वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेले आंदोलन महसूल आणि पोलीस प्रशासनानं दोन तासात स्थगित करण्यास भाग पाडले. त्यामुळे या आंदोलनाची प्रशासनाने इतकी का काळजी घेतली असा सवाल भाविक भक्तांनी उपस्थित केला आहे. श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराज पालखी सोहळा, श्री मच्छिंद्रनाथ पालखी सोहळा, श्री गाडगेनाथ महाराज पालखी सोहळा, श्री शेकोबादादा पालखी सोहळा आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पालखी सोहळा, श्री सेवागिरी महाराज पालखी सोहळा तसेच संत सकू पालखी सोहळा या पालखी सोहळ्यांचा समावेश मानाच्या पालखी सोहळ्यात करावा या मागणीसाठी श्री सद्गुरू जयराम स्वामी पालखी सोहळ्याच्या वतीनं सोमवारी कराड तहसील कार्यालयासमोर आंदोलन सुरू करण्यात आले. यामध्ये विठ्ठल स्वामी महाराज यांच्यासह मच्छिंद्रनाथ देवस्थानचे अध्यक्ष तुकाराम मटकरी, खजिनदार तानाजी यादव, मच्छिंद्रनाथ दिंडीचे दिंडीचालक मल्हारी जवारे महाराज, निरंजन महाराज पोपट चव्हाण, कृष्णनाथ महाराज कोळेकर, संत सकू महाराज पालखी सोहळ्याचे निवेदक अंकुश जाधव, चंदू महाराज शेनोली, नाना घाडगे, संतोष घाडगे, हनुमंत महाराज आळंदीकर हे उपोषणास बसले होते. आंदोलनस्थळी वारकऱ्यांचे भजन सुरू होते. तहसीलदार कल्पना ढवळे यांच्या तोंडी आदेशानुसार त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार आले. त्यांनी वारकऱ्यांना तातडीने भजन बंद करून कार्यालयात येण्यासंदर्भात सूचना केली. यावेळी आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये चांगलीच बाचाबाचीही झाली. तरीही पोलिसांनी बळजबरीनं विठ्ठल स्वामी यांना गाडीत बसवले. त्यानंतर पावसाचं कारण दाखवत अधिकाऱ्यांनी सारवासारव केल्याची चर्चा आहे. दरम्यान हा राज्य पातळीवरील मोठा प्रश्न आहे. याबाबत धोरणात्मक निर्णय होण्यासंदर्भात मंत्री, आमदार, खासदार स्तरावर चर्चा होणं अपेक्षित असताना तालुका स्तरावरील या दोन अधिकाऱ्यांनी बळजबरीने आंदोलन स्थगिती करण्यासाठी मोठी रिस्क का घेतली, तसेच कोणाच्या सांगण्यावरून घेतली असा सवाल व्यक्त होतोय.
चुकीचं बोलतोय मला सांगा.
ऐका, एक एक सांगतोय, ऐका सांगतोय, इथं ऐका सांगतोय, हे जे प्रिमायसेस शासनाचं आहे, तुम्ही कुठल्या प्रकारची परमिशन दिली नाही, तुम्ही अमरण उपोषणाचा संदेश दिलेला आहे, हा शासनाच्या विरोधात.
मी साहेब आम्ही शांत भजनच करतोय, याच्यामध्ये काय केलंय साहेब? मी मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब शासनाच्या विरोधात आम्ही नाही.
ऐका सांगतोय,
पहिली गोष्ट
ऐका सांगतोय, ऐका सांगतोय, तुम्ही शासनाच्या विरोधात बोलताय आणि कुठलंही शासन उपोषणाला परमिशन देत नाही.
काय शासनाच्या विरोधात आम्ही बोललो नाही साहेब. मानाच्या पालख्यांसाठी आमचा विषय आहे.
माऊली, माऊली ऐकून घ्यायचंय प्लीज, कृपया म्हणून बोलतोय. खांद्याला स्टार लावलेला म्हणून तुम्हाला कृपया म्हणतोय, समजून घ्यायचा. ठीक आहे, धन्यवाद. चला
पत्रव्यवहार केलाय साहेब, साहेब मी पत्रव्यवहार केलेला आहे सगळं.
प्लीज प्लीज सांगतोय, प्लीज सांगतोय, कृपया म्हणून सांगतोय तुम्हाला मी, कृपया म्हणून सांगतोय.
मी असं नाही की कुणाच्या दारात दिली गेला आणि नाही नाही मी तिथं रस्ते बसतो.
चला चला
तुमच्या नाही डिपार्टमेंटची जागा आहे, सरकारच्या बसतो, रस्ते बसतो.
चला चला. नाही ऐका सांगतोय, ऐका सांगतोय, त्याची परमिशन घ्यावं नाही. रोडवर तुम्हाला कुठं बसता येणार नाही. चला, नाही नाही नाहीच बसता येणार तुम्हाला.
मग तुम्ही इथं बसू नका, तिथं बसू नका, मागणी मान्य करू नका. आम्ही काय पाकिस्तानमध्ये आहे काय?
तुम्ही मला सांगू नका, मला बघा, मला मला यायला लावू नका तिथं.
मारणार का साहेब मला?
ऐका सांगतोय,
नाही नाही मी काय वाद केला का साहेब? मी काय वाईट बोललो मला सांगा.
सांगितलं तुम्हाला मी, तुम्हाला सांगितलं ना, सांगितलं तुम्हाला.
अहो मग एखाद्याचं काय आलं का? एखादं पत्र आलं का?
ए गाडी.
काय आलं?
चालू तुम्ही कशाला काय प्रॉब्लेम नाही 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 नाही,
ऐका, ऐका, होय माऊली, माऊली ऐका यांचोय, होय ऐका, ऐका सांगतो.
तुम्हाला सांगितलं होतं साहेब, एक मिनिट साहेब, तुम्ही बघा आमच्या जिल्ह्याच्या भावना आम्ही नाही पोहोचतोय का तर कोण करणार?
नाही माऊली ऐका,
आमच्या जिल्ह्याच्या भावना आहेत साहेब, मला लागतंय
ए बसा बसा, बसा, बसा गाडीत, बसा बसा
जिल्ह्याच्या भावना आम्ही
बसा, बसा, बसा. वडगाव तालुका खटाव येथील विठ्ठल बुवा गुरु गोपाल बुवा गोसावी इनामदार वारकरी संप्रदाय याचे महाराज आणि त्यांचे अनुयायी आज अ, त्यांच्या पालखींना मान मिळत नाही आणि त्याचप्रमाणे त्यांची पालखी ही दहा अ, ह्याच्यामध्ये अ, नंबरमध्ये नाही, शासनाच्या जी आरमध्ये नाही आणि त्यांच्या विविध सगळ्यांच्या मागण्याच्या संबंधाने ते उपोषण करण्यासाठी या ठिकाणी आले होते. त्यांनी त्यांचं निवेदन अ, तहसीलदार मॅडमनासुद्धा त्यांनी दिलेलं होतं. अ, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि वांग वारकरी संप्रदायाचे महाराज आणि त्यांचे अनुयायी जे पन्नास साठ उपस्थित होते ते अशा प्रकारे उपोषण अ, उपोषणाला बसणं हे योग्य नाही. त्यांना आम्ही इथं पोलिसांना बोलवलं. पोलिसांना बोलवून त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या संबंधाने उहापोह केला, चर्चा केली आणि त्या संबंधाने एक सविस्तर जबाब आम्ही त्यांना नोंदवलेला आहे. ह्याच्या जबाबाच्या च्या संबंधाने एक रिपोर्टिंग आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि शासनाला आम्ही करणार आहोत की जेणेकरून तुमच्या या मागण्यांना वाचा फोडावी, अ, अ, वाचा फोडावी आणि त्याचप्रमाणे तुम्हाला न्याय न्याय मिळावा. हे जे काय तुम्ही आंदोलन करताय हे सर्व वारकरी संप्रदायांच्या मध्ये जी काही वारकरी स म्हणजे पंढरपूरला जाणारे वारकरी आहेत त्यांना सुखसोयी मिळाव्यात, त्यांना सगळ्या सोयी मिळाव्यात ह्याच्यासाठी आहे. याची म्हणजे ही जी बाब ही शासनापर्यंत पोहोचवण्यासंबंधाने जे काही आ, कराड पोलीस स्टेशनच्या संबंधाने जे काही आम्हाला करता येईल त्या पद्धतीने आम्ही जो काही रिपोर्टिंग आहे तो तात्काळ आम्ही आमच्या माध्यमाने आम्ही कलेक्टर साहेबांना आम्ही पाठवू आणि त्याचा तात्काळ काहीतरी निर्णय ह्या हा जो घेऊ. आज आमच्या विनंतीला मान देऊन बुवानी महाराजांनी आणि वाक वारकरी संप्रदायाचे सर्व जे काही प्रतिष्ठित जे नागरिक आलेले आहेत, भक्त आलेले आहेत, त्यांनी आम्हाला मान देऊन त्यांनी उपोषण पाठीमागे घेतलं आणि एक दोन तीन दिवसामध्ये ते काही राजकीय लोकांच्या माध्यमातून ते माननीय कलेक्टर साहेबांनासुद्धा भेटणार आहेत आणि तिथं ते ते पण तिथं आपल्या मागण्यांचा उहापोह करणार आहेत. त्याच्या अगोदर आमचा रिपोर्ट हा माननीय कलेक्टर साहेबांना जाईल आणि त्यातून मग तो शासनाला पण तो जाईल आणि लवकरात लवकर ह्या तुमच्या मागण्यांचा विचार होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्या आम्ही जे काही तुम्हाला रिक्वेस्ट केली त्यात त्यातून तुम्ही उपोषण पाठीमागे घेतलं याच्याबद्दल सर्व वारकरी संप्रदायाचे मी आभार मानतो. Thank you. Jai.
Maharashtra ही संतांची भूमी आणि संतभूमी परंपरेमध्ये सातारा जिल्ह्यातील प्राचीन सोहळे पंढरपुरात जातात ना काही नवीन पालखी सोहळे जातात, पण सरकारच्या दृष्टिकोनातून दहाच मानाच्या पालखी यादीत नोंद असल्यामुळं त्यांना रितसर आमंत्रण दिलं जातं, सगळ्या सुखसुविधा दिल्या जातात. आम्हाला त्याचीही अडचण नव्हती, पण सातारा जिल्ह्यातील एकही संत मानाच्या यादीत नसल्यामुळं आज भविष्यामध्ये काही वारकऱ्यांचा अपघात झाला किंवा अन्य काही अडचण झाली तर आम्ही दाद कुणाला मागायची? भविष्यामध्ये आमचा कॉरिडॉरमध्ये पंढरपूरमध्ये वडगावकरांचा मठ म्हणजे सातारा जिल्ह्याची शान आहे. उद्या मठ जर गेला तर आम्ही पालख्या कुठं थांबवायच्या? अशा अनेक अडचणी आहेत. जर सरकारतर्फे जर आम्हाला रितसर आमंत्रण नसेल, बैठक नसेल, आज मच्छिंद्रनाथाची पालखी आहे, जयराम श्रीमद वडगावकर आहेत, गाडगेबाबा अं, कोळेकर आहेत, शेकोबा दादा शिरसवडीकर, ह्या मानाच्या पहिल्या चार पालख्या सातारा जिल्ह्यातल्या म्हणजे राजदरबारी पूर्वीच्या काळी. आणि नंतरच्या काळात ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, संत सकू, सेवागिरी महाराज, यशवंत बाबा ह्या पालख्या नवीन वाढल्या. म्हणजे याचा अर्थ सरकारच्या दृष्टिकोनातून पालख्यांची संख्या वाढली, पण रेकॉर्डला दहाच झाल्या. आणि ह्या बाकीच्या जुन्या पालख्या आहेत ज्या तीनशे तीनशे वर्षापूर्वीच्या आहेत ह्यांना कुठल्याही पद्धतीनं ना बैठकीचं आमंत्रण ना का किंवा कुठलंच नाही. त्यासाठी आम्ही सरकारचं हे आंदोलन सरकारच्या विरोधातलं नव्हतं, तर आमच्या जिल्ह्यातल्या भावना ज्या आहेत मानपाण्याच्या यादीमध्ये, तर सातारा जिल्ह्यातील सर्व संतांच्या पालख्या मानपाण्याच्या यादीत घ्या. तशा पहिल्या सात होत्या, त्याच्यामध्ये तीन वाढल्या. म्हणजे पूर्वी तसा जर नंबर बघितला तर गा गोनी दांडेकरांचं पुस्तक आहे, ते पुस्तक कुठे गेलं असतं, त्याच्यामध्ये उल्लेख आहे. पाच पाच नंबरला मच्छिंद्रनाथाची पालखी आहे, सहा नंबरला जयराम वडगावकरांची पालखी आहे. गोनी दांडेकर हे महाराष्ट्रातील फार मोठे विद्वान लेखक आणि वारकरी संप्रदायाचे फार मोठे अभ्यासक होते. त्यांनी सगळ्या पालखी सोहळ्याचा अभ्यास करताना त्या काळात वीसच पालख्या होत्या आणि त्यामध्ये पाच सहा नंबर, आमचे दहाच्या पुढे नंबर आता गेले तरी चालतील, पण आम्हाला जसं दहा मानाला मानकरा मानपान देत आहे तशा पद्धतीनं जो काही आत्ताचा सोहळा आहे त्यासाठी आम्ही आंदोलन स्वीकारलेलं. आणि ही कराड नगरी का स्वीकारली तर संत सकू ही ह्या कराडचं वैभव आहे. आषाढीच्या वेळेला स्वतः पांडुरंग परमात्मा ह्या संत सकूच्या नगरीमध्ये आला आणि आषाढीचा सोहळा कराड नगरीने बोलला. म्हणजे एकमेव कराड नगरी अशी आहे की जिथं साक्षात तिथं आला, त्यामुळे इथं देव आणि संत आणि शिवाय आमची माता म्हणजे कृष्णाबाई कोयनाबाई. म्हणून सर्व पत्रकारांच्या सान्निध्यामध्ये आम्ही काल येरळा न्यूजचं आणि सर्व पत्रकारांचं अभिनंदन करतो की तुमच्यामुळे महाराष्ट्रामध्ये विषय कळला की ह्या पालख्यांना, नाही तर बरेच लोकांचा असा समज आहे की ह्या वीस वीस हजार रुपये अनुदान आहे ह्या सगळ्याच पालख्यांना भेटतं. आम्हाला वीस हजार रुपयाच्या अनुदानापेक्षा आमची जिथं पडझड आहे, वारकरी जिथं राहतात तिथला निवारा जरी झाला तर आम्हाला समज. आता अडचण अशी आहे की मौज दिघंची रस्ता आहे, गेले सात वर्ष झालं तिथे खड्डे अजून काही भरले गेले नाही. म्हणजे जसं तुम्ही पालकमंत्री महोदय सगळे ते आळंदी पंढरपूरच्या सोहळ्याचे वाटचालीत पाहणी करताय, तिथल्या सातारा जिल्ह्यातल्या कुठल्याही पालखी सोहळ्याच्या बैठकीला एकालाही बोलवलं जात नाही. जसे माझी अडचण आहे तसं आम्ही आंदोलनात बसलो आणि पावसात आंदोलन केलं, पण मुख्यमंत्री संवेदनशील आहेत, त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा.
मुळात मुळात हा असा प्रसंग किंवा अचानक काय वाटतंय आणि अचानक असा निर्णय घेण्यामागं काय कोणता दुसरी बाजू आहे का?
साहेब का कारण तुम्हाला सांगतो, कारण सांगतो तुम्हाला असं आहे. पहिली गोष्ट अशी आहे की जर सातारा जिल्ह्यातल्या पालख्या शासनाच्या रेकॉर्डला आल्या नाहीत, आता त्यांच्या जी आर मध्ये आम्ही आहे दोन हजार चोवीसच्या की ह्या पालख्या जात्यात, पण जी आर मध्ये आहेत, पण मानाच्या यादीत नाहीत, आणि ज्या मानाच्या यादीत आहेत त्या जी आर मध्ये नाहीत, म्हणजे शासनाच्या दोन्ही तपावीत आहेत. दुसरी गोष्ट, जर भविष्यात रेकॉर्ड बनलं, काय कोरोनासारखा प्रसंग आला किंवा अन्य भविष्यामध्ये काय पालखी सोहळ्यावर संकट आलं, तर फक्त मानाच्याच दहा पालख्या म्हणून पंढरपूरला गृहीत धरल्या जातील, अन्य पालख्या गृहीत धरल्या जाणार नाहीत. म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणणार, ह्या दहाच पालख्या तर त्यांची सुविधा कराव्यात. आज मायणीसारख्या ठिकाणी आमचा मुक्काम असतो, अक्षरशः आम्ही उघड्यावर झोपतो. आज तिथं नशीब स्वरूपाचा मठ झाला किंवा अन्य काही लोकांनी सहकार्य करतात, आणि जे ग्रामपंचायती अनुदान तिकडच्या सगळ्या लोकांना भेटतं वारकऱ्यांच्या सुविधेसाठी, तसं इथल्या पालखी मार्गातल्या कुठल्याही ग्रामपंचायतीला ना अनुदान नाही, ना तिथल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी तिथले काय, म्हणजे ते ग्रामपंचायती उपकार मानले पाहिजेत की सरकार कुठलं अनुदान देताना पदरचे पैसे खर्च करून ते आमच्यासारख्या लोकांची सेवा करतात. उदाहरणार्थ त्यांचा आचकदाण्याचा विषय आहे, त्यांना माहीत असतो की विषय घेऊन आहेत.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या पालख्या तुम्ही जातायत,
काय माहिती का?
हा
तुम्ही आत्ता सांगितलं, जर वीस हजार रुपये अनुदान असेल किंवा सोयी सुविधा फक्त दहा पालख्यांनाच मिळणार.
दहाच पालख्यांना, महाराष्ट्रातल्या कुठल्याही बाकीच्या जुन्या पालख्यांचा विचारच नाही सरकारच्या दृष्टिकोनातून.
महाराष्ट्राला कोणत्या
आणि हा लोक म्हणतील अनुदानासाठी बसले असतील, आम्हाला जनता भरपूर प्रेम करते आमच्यावर साहेब, तुम्ही एक दिवशी पालखी सोहळ्यात येऊन बघा, पण आम्हाला विषय की आम्हाला मान द्या, आमचे जिल्हा अपमानित करू नका.
नाही, हा फक्त
आतमध्ये काय चर्चा झाली?
आतमध्ये साहेब म्हणले मी इथला अहवाल मी अधीक्षक साहेबांना पाठवतो, कलेक्टर साहेबांची चर्चा करतो. आमचे परममित्र नंदकुमार काटकर जे अजितदादांचे सहकारी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते आहेत मुंबईचे, ते म्हणले मी मुख्यमंत्र्यांशी प्रवीण दरेकर साहेबांशी चर्चा करतो आणि हा जो सातारा जिल्ह्याचा जिव्हाळ्याचा विषय आहे मी तिथं मांडण्याचा प्रयत्न करतो.
हा फक्त सातारा
आता ह्या.
समजा
जिल्ह्यातलाच विषय अ, बनलेला आहे का? इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा असं
सांगली जिल्हा.
आता आताचा विषय आहे, उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, पंढरपुरामध्ये जसे नामदेव महाराज मोठे संत आहेत तसे कबीर महाराज सुद्धा मोठे संत आहेत पंढरपुरातील.
इतर
म्हणजे उदाहरणार्थ कबीर महाराजांना सुद्धा आज मान नाही. उदाहरणार्थ चोखोबरायांची पालखी आहे, संत सेना महाराजांची पालखी आहे किंवा अन्य अशा काही मराठा संत आहेत, तसे प्रत्येक जिल्ह्यात दोन तीन दोन तीन संत आहेत. पण त्याच्यात प्रामुख्यानं गेले दोनशे वर्षापासून ते तीनशे वर्ष ज्या संत मानायचे आहेत ते पूर्वीपासून पालखी सोहळे चालू होत्या, ह्याच्याकडे शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. ती वेदनेसाठी हे सरकार आमचंच आहे. आम्ही आमच्या मतानं सर्वांच्या सहकार्यातून आम्ही मुख्यमंत्री स्वतः म्हणले की मुख्य साधू संतांच्या आशीर्वाद आम्ही निवडून आलोय. मग आणि उदाहरणार्थ दोन गोष्ट सांगतो, जसं जयराम स्वामी वडगावकर आहे, सरकारसाठी आमचं फार मोठं योगदान आहे. आमची ऐंशी ऐंशी एकर जमीन अवघ्या तीस तीस हजारात आमची गेली. आज आमच्या मठाला बांधकाम करा आमच्याकडे पैसे नाहीत. वारकऱ्यांच्या ज्या काय अडचणी आहेत आम्ही आमच्या आम्ही भिका मागून पारखे चालवतोय, पण पण अक्षरशः वाईट याचं वाटतं की सरकारचं कुठल्याही गोष्टीमध्ये आम्हाला एक औषधाची गोळी नाही का ॲम्ब्युलन्स नाही की बाबा तुम्ही पालखीला जाताय तुमच्या संग एक ॲम्ब्युलन्स घ्या. गेल्या वर्षी तरसवाडीच्या घाटामध्ये आठ वारकरी आमचे मृत्युमुखी पडले असते. मग मृत्युमुखी पडल्यावर अनुदान द्यायचं का? कुणीला आम्ही दाद मागायची?
मग ब- म्हणजे पुन्हा एकदा विचारतो, हे फक्त मानाच्या दहा पालख्यांनाच अनुदान आहे,
हा दहा मानाच्याच पालख्यांना, कुठल्याही बाकीच्या
बाकी
इतर
पालख्यांना
बाकीचे पालखीला नाही.
पालख्यांना कुठल्याच नाही.
नुसतं अनुदान द्या साहेब सोडून बैठकीचं आमंत्रण नाही.
पण आम्ही पण असं करणार, जर आमचे जर आता यांनी साहेबांनी मान्य नाही केले तर
आता
तर
आम्ही तुम्हाला जो तीस आणि तीस साठ एक लाख वारकरी आम्ही रस्त्यावरून आमरण उपोषण करणार आहे वारीच्या वेळेला. जर आमचं आता नाही, आम्ही आलो काटकर साहेबांचं या ड- स- पोलीस स्टेशनला आम्हाला आणलंय जरूर मान्य. तिने जर आमचं जर कलेक्टर साहेबाला जर नाही प्रश्न सोडवला आणि या जोपर्यंत वारी आमची जाते, आता पंचवीस तारखेला आमच्या दिंड्या निघणार आहेत व आमच्या फडकेले, त्या पालखीपर्यंत नाही झालं तर आम्ही रस्त्यावर बसून आंदोलन करू आणि आम्ही आमरण उपोषण करू.
नाही, आम्ही आम्हाला आम्हाला साहेब ही सोपी गोष्ट आहे की आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाही. वारकरी आमचेच आहेत, पालखी सोहळ्यात वारकरी आमचे आहेत, पण सरकारी दुजाभाव का असं करत? शिक्षक जर एखाद्या शिक- आपण शाळेचं उदाहरण घेऊया, एक शिक्षक श्रीमंताच्याही मुलाला शिकवतो आणि गरीबाच्याही मुलाला शिकवतो. तो कधी म्हणत नाही की श्रीमंताचा मुलगा आहे तुला शिक्षण देतो. पण महाराष्ट्र शासनानं पिढ्यानपिढ्या हा दुजाभाव का? आणि तोही सातारा जिल्ह्यावर अन्याय का प्रामुख्यानं?
आणि आमच्या
सातारा जिल्ह्यातील जर पालखीचा समावेश केला नाही तर शेवट तुमची भूमिका काय राहणार?
शेवटची भूमिका साहेब आमची प्रेमाने एकच आहे, ते आम्हाला नाही इलाज असतो वाकडी थांबावं लागेल.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, कराड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.